श्री स्वामी समर्थ. आज अक्षय तृतीया. आज आपण एक प्रभावशाली उपाय करणार आहोत, ज्याने आपल्या घरात लक्ष्मी स्थिर राहील. सर्वप्रथम आपण आधी एक वाटी घेणार आहोत, त्यामध्ये तांदूळ घालायचे आहे मूठभर. तांदूळ हे अख्खे असावे, तुकडा तांदूळ नसावा, कारण तो आपण पूजेसाठी वापरतो. ते तांदूळ घातल्यानंतर आपण व्यवस्थित पसरवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये वेलची, 5 वेलची घ्यायच्या आहेत, त्या त्याच्यामध्ये ठेवायच्या आहेत. त्यानंतर आपण त्याचप्रमाणे 5 लवंगा घेणार आहोत आणि त्याही त्यामध्ये ठेवणार आहोत एका साईडला. आणि त्यानंतर त्याच्यावरती पुन्हा एक मूठभर तांदूळ आपण वरून घालणार आहोत. ते घालून घ्यायचे आहेत व्यवस्थितपणे आणि त्यानंतर पसरवून ते छानपैकी त्याच्यावरून कव्हर करायचे आहेत. ते झालं की त्यानंतर आपण एक लक्ष्मीची मूर्ती घेणार आहोत. आपल्या सर्वांकडेच लक्ष्मीची मूर्ती असते, त्याच्यामुळे ती व्यवस्थित स्वच्छपणे स्नान करून ती घेऊन ती लक्ष्मीची मूर्ती आपण त्या जे आपण अक्षता ठेवलेल्या आहेत त्यावरती व्यवस्थितपणे ठेवून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपल्याकडे रुपयाचे 7 नाणे असतील तर ते आपण घेऊन बाजूला 7 नाणे किंवा 11 नाणे याप्रमाणे आपण एक एक बाजूबाजूने ठेवून देणार आहोत. मी इथे 7 नाणे घेतले आहे, तुम्हाला हवे असतील तर तुम्ही 11 नाणे घेऊ शकता. आणि ते अतिशय व्यवस्थित पद्धतीने ठेवून ही वाटी आपण आता देवघरामध्ये ठेवणार आहोत. आणि देवघरात ती पूजेसाठी ठेवल्यानंतर आज पूर्ण दिवसभर ती देवघरातच ठेवायची आहे आपल्याला. आणि देवघरात ठेवल्यानंतर आपण त्याच्यावर हळदी कुंकू वाहून त्याची पूजा करायची आहे. जी आपण लक्ष्मीची पूजा करतो त्याच्यामुळे लक्ष्मी आपल्या घरात स्थिर राहते, आपल्याला कुठलीही पैशांची अडचण येत नाही. तर आज हा उपाय करून पहा. आज हे ठेवल्यानंतर पूर्ण दिवस, उद्या सकाळी ही 7 नाणी, वेलची, लवंगा एका पिवळ्या कपड्यामध्ये बांधून त्याची पोटली करून ही आपल्या पैशांच्या जागेवरती ती ठेवायची आहे. आणि जे काही तांदूळ आहेत ते आपण पक्ष्यांना खायला द्यायचे आहेत. अशा पद्धतीने हा प्रभावशाली उपाय करून नक्की पहा, तुमच्याकडे लक्ष्मी ही स्थिर राहील. हा अतिशय योग्य, सोपा आणि सरळ उपाय आहे. हा सर्वांना करता येईल असा उपाय आहे, तर नक्की करा. श्री स्वामी समर्थ.